पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. गुड न्यूज आश्वासित प्रगती योजना आणि वरिष्ठ निवड वेतन श्रेणीचा लाभ शिक्षकांना देखील मिळणार, मंत्री दीपक केसरकर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गुड न्यूज आश्वासित प्रगती योजना आणि वरिष्ठ निवड श्रेणी वेतन श्रेणीचा लाभ शिक्षकांना देखील मिळणार. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 14 जुलै 2024. एकाच वेतन श्रेणीतील शिक्षकांना वरिष्ठ निवड वेतन श्रेणी देण्याबाबत तसेच आश्वासित प्रगती योजना शिक्षकांना लागू करण्यासंदर्भात शासन सकारात्मक असून त्या संदर्भात कार्यवाही सुरू असल्याचे मंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत सांगितले. एकाच वेतन श्रेणीत 12 वर्षे व 24 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांना एकच निवड वेतन श्रेणी लागू करण्यासंदर्भातील शासन सकारात्मक आहे. या संदर्भातील अहवाल केंद्र शासनाकडून मागविण्यात आला आहे. अहवालांती कार्यवाही करण्यात येईल असे शालेय शिक्षण मंत्री यांनी सांगितले आहे. राज्यातील 20% शिक्षकांना निवड वेतन श्रेणी देण्याची अट ठेवल्याबाबत सदस्य ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी प्रश्न उपस्थित केला होता. यावेळी उत्तर देताना मंत्री दीपक केसरकर बोलत होते. यावेळी सदस्य निलय नाईक, केशव दराडे, विक्रम काळे, जमू अभ्यंकर यांनी उपप्रश्न उपस्थित केले होते. राज्यात एकाच वेतन श्रेणीत 12 वर्षे पूर्ण झालेल्या शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी सिनियर पे स्केल आणि 24 वर्षे पूर्ण झालेल्या 20% शिक्षकांना निवड वेतन श्रेणी सिलेक्शन पे स्केल लागू करण्यात येत आहे. मात्र सरसकट एकाच वेतन श्रेणीतील सर्व शिक्षकांना समान निवड वेतन श्रेणी देण्याबाबत केंद्र सरकारकडे अहवाल मागवण्यात आला आहे. या संदर्भात शासन सकारात्मक निर्णय घेणार आहे. तसेच आश्वासित प्रगती योजना शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिली त्याप्रमाणे शिक्षकांनाही द्यावी या संदर्भात बक्षी समितीने निर्णय लागू केल्याने याबाबतचा सकारात्मक निर्णय घेणार असल्याची माहिती मंत्री श्री केसरकर यांनी दिली आहे.